नमस्कार, Amhi Kastkar मध्ये आपलं स्वागत आहे. तर राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा शुभारंभ हा दिनांक 1 जुलै पासून करण्यात आला आणि त्याचा लाभ हा महाराष्ट्रातील बहुतांश महिलांना मिळालेला आहे. परंतु अजूनही ज्या महिलांनी लेट नोंदणी केली त्यांना जर 3000 रुपये आले नसतील आणि त्यांच्या खात्यावर अजूनही कुठलाही पैसा रिफ्लेक्ट झाला नसेल किंवा त्यांचा अर्ज अजूनही पेंडिंग मध्ये दाखवत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे यासाठी सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यामध्ये दिनांक 1 जुलै ते दिनांक 15 जुलै पर्यंत सर्वात आधी महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्याचा मानस हा जारी केला होता आणि त्यानंतर त्यामध्ये सुधारणा करून दिनांक 31 ऑगस्ट पर्यंत याची जी बदल आहे किंवा याची जी मुदत आहे ती वाढवण्यात आलेली होती. तर हे वाढवल्यानंतर आता राज्यातील बहुतांश महिलांनी याचा लाभ घेतला आणि त्यांना 14 ऑगस्ट ते 19 ऑगस्टच्या दरम्यान त्यांच्या बँक खात्यावर 3000 रुपये असा जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता सुद्धा मंजूर झाला आणि त्यांच्या खात्यात जमा झाला. परंतु काही महिलांनी हे लेट रजिस्ट्रेशन केले, काहींनी पोर्टलवर रजिस्ट्रेशन केले. तर अशा महिलांना अजूनही जर त्यांचा फॉर्म पेंडिंग मध्ये दाखवत असेल तर तुमचा फॉर्म हा लवकरच अप्रूव्ह हा होणार आहे आणि ज्यांनी 1 ऑगस्ट पासून नोंदणी केलेली आहे तर त्यांचे फॉर्म हे आता सध्या छाननी अंतर्गत आहे. तर त्यांना सुद्धा लवकरच या 2 महिन्याचा जो काही हप्ता आहे 1500 रुपये प्रति महिना म्हणजेच 3000 रुपये लवकरच फॉर्म अप्रूव्ह होऊन त्यांच्या खात्यामध्ये दिसणार आहे आणि त्याचा लाभ मिळणार आहे. आणि ज्या महिलांनी 15 ऑगस्ट नंतर नोंदणी केली असेल त्यांना मात्र एकसाथ 3 महिन्याचा लाभ हा म्हणजेच 4500 रुपये हे दिनांक 15 सप्टेंबर पर्यंत मिळू शकण्याचे संकेत आहेत. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या पोर्टलवर जिथे तुम्ही अर्ज भरला तिथे जाऊन तुमच्या सध्याची अर्जाची स्थिती काय हे चेक करायचं आणि चेक केल्यानंतर त्यामध्ये जर काही त्रुटी असेल तर ती सुधारणा लगेच करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला मेसेज आला असेल की तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे किंवा तुम्हाला कॉल आला असेल IVR call, परंतु तुमच्या बँक खात्यात रिफ्लेक्ट होत नसेल तर तुम्हाला माय आधारच्या वेबसाईटवर जाऊन तिथे तुम्हाला आधार बँक सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे लॉग इन केल्यानंतर आणि तिथे तुमचा कोणत्या बँकेला आधार क्रमांक हा लिंक आहे हे पाहून घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार ज्या बँकेला तुमचा आधार क्रमांक लिंक असेल त्या बँकेत तुमचा पैसा हा डीबीटीद्वारे जमा होणार आहे. तर त्या बँकेत तुम्हाला एकदा चेक करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अगदी काही वेळामध्ये तुम्ही तुमच्या बँक खात्याची स्थिती म्हणजेच कोणत्या खात्यात तुमचे लाडकी बहीणचे पैसे जमा होणार, त्याचसोबत तुमचा फॉर्म पेंडिंग असेल तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ह्या गोष्टी जाणून घेऊ शकता. मित्रांनो, तर हा होता एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.